भाजपाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर नियोजित मोर्चा पोलीस प्रशासनाने उधळून लावल्याची महत्त्वाची बातमी पालघरमधून समोर येते. पालघर जिल्ह्यातील विविध समस्या आणि मागण्यांबाबत भाजपाकडून पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर आज माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र जिल्ह्यात जमावबंदी कायदा लागू असल्याने जिल्ह्यातील नाक्या नाक्यावर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलिसांनी भाजपा कार्यकर्त्यांना असतील त्याच ठिकाणी स्थानबद्ध करून अडवल्याने होणारा मोर्चा उधळून लावलेला आहे. भाजपाने हा मोर्चा स्थगित करून राज्यातील महाआघाडी सरकारवर तासोरे ओढत निषेध व्यक्त करून शिष्टमंडळाकडून पालघर जिल्हाधिकारी यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात आलेले आहे. त्यानंतर ताशीश हॉटेलमध्ये ठीक 12 वाजता पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले असता यावेळी माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण व आमदार संजय केळकर यांनी आपले मत मांडताना लोकशाहीने आम्हाला दिलेला अधिकार या आघाडी सरकारने हिरावून घेतल्याचा आरोप करत निषेध व्यक्त केलेला आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये आज शेतकरी असतील, इथले असणारे मजूर असतील, यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या माध्यमातून अन्याय होतोय. सरसकट हेक्टरी 50,000 रुपये दिले पाहिजेत अशी मागणी गेल्या अनेक वर्ष शेतकरी करतायत. विजेच्या बिलामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भरमसाठ वाढ झाली होती, त्यामध्ये सवलत देण्याच्या संदर्भातला निर्णय शासनाने केला होता, तो केलेला नाही. आणि त्याचबरोबर पालघर जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी भ्रष्ट अधिकाऱ्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये नेमणूक केलेली आहे. त्यामध्ये डहाणूमध्ये असणारे नगर परिषदेमधील असणारे अतुल पिंपळेंसारखा अधिकारी की ज्याच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात 4-4 अहवाल तयार होऊन सुद्धा त्याची या ठिकाणून उचल मागणी केली जात नाही. हे सरकार भ्रष्टाचाऱ्यांना, भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहे आणि त्यामुळे इथली असणारी व्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था अत्यंत भ्रष्टाचार या गोष्टीमध्ये एवढी फोफावली आहे. त्या सगळ्याचा निषेध म्हणून आज भारतीय जनता पार्टीने मोर्चा काढण्याचं ठरवलं, शासनाला जाग आणण्याचं ठरवलं, परंतु शासनाने त्यामध्ये सुद्धा दडपशाही करून हा मोर्चा कसा निघणार नाही यासाठी प्रयत्न केला. आणि म्हणून आज आम्ही कलेक्टरकडे जाऊन या संदर्भातलं निवेदन देतो आहोत. येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीने जर दडपशाही राहिली तर विधानसभेमध्ये या सगळ्या गोष्टीचा जाब विचारला जाईल.
निष्क्रिय, अविश्वसनीय, बेभरोशाचं आणि तिघाडी सरकार आहे आणि दुसऱ्या बाजूला हुकुमशाही पद्धतीने महाराष्ट्रातल्या निरनिराळ्या भागामध्ये काम करण्याचा त्यांनी एक ज्याला म्हणता येईल की निर्णय केलेला दिसतोय. आणि म्हणून जवळजवळ 12-15 हजार कार्यकर्ते ज्या मोर्चामध्ये या ठिकाणी येणार होते त्यांना त्या त्या ठिकाणी जबरदस्तीने, दडपशाहीने त्या ठिकाणी डिटेन करण्यात आलं. कोविडचं कारण देण्यात आलं.
महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकारच्या घटक पक्षांनी देखील अनेक मोर्चे काढले, त्यांना परवानग्या दिल्या गेल्या, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं दडपण आणलं गेलं नाही. आणि एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून लोकशाही पद्धतीने मोर्चा काढत असेल तर त्यांना अशा पद्धतीने दडपशाही करणं, त्यांची मुस्कटदाबी करणं हा लोकशाही विरोधी काम आहे. सनदशीर मार्गाने कुठलीही संघटना जर मोर्चा काढत असेल, आपला आक्रोश जनतेचा सांगत असेल तर त्याला कुठल्याही प्रकारचं दडपण येता कामा नये. त्याच्यामुळे आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. माननीय कलेक्टरना जेव्हा आम्ही भेटलो त्यावेळेलाही आम्ही सांगितलं, पोलिसांना सांगितलं की पुढच्या काळामध्ये तुमची जमावबंदी मोडून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे आहेत ते प्रचंड संख्येने या ठिकाणी लोकांना न्याय मिळवून देण्याकरता तालुक्या स्तरावर, जिल्हा स्तरावर काम करतील, हे देखील आम्ही त्यांना सांगितलं. माननीय माजी मंत्री, पालकमंत्री, आमच्या महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून कलेक्टरला जे निवेदन दिलं त्याच्यावर चर्चा करण्यात आली. त्याच्या संबंधी तर चव्हाण साहेब सांगतीलच, परंतु पुढच्या काळामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा की जो आदिवासी बहुल जिल्हा आहे, अनेक प्रश्न आदिवासी वनवासींचे जे प्रलंबित आहेत किंवा आता जे काही शेतकरी, शेतमजूर आणि आदिवासींना निसर्ग वादळ असेल, भूकंपग्रस्त असतील, शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान असेल, याच्या संबंधी मधलं जे काम करायला पाहिजे तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं सरकारने काम केलेलं दिसत नाही. सरकारने पूर्ण या सगळ्या घटकांना दुर्लक्षित केलेलं दिसतं. केवळ 6,000 रुपये आणि 10,000 रुपये हातावर टेकून शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. काहीतरी 6-7 कोटीच फक्त या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांकरता आले. खावटी कर्ज जे वेळेवर यायला पाहिजे होते, रवींद्र चव्हाण साहेब ज्या वेळेला मंत्री होते, पालकमंत्री होते, त्याचं एक टाइम टेबल आहे या आदिवासी बांधवांच्या करता खावटी कर्ज, ते अजून आलेलेच नाहीत, पैसेच नाही आलेले. म्हणजे ज्या पद्धतीने सरकारच्या माध्यमातून प्रशासन हे काम करायला तयार आहे, प्रशासनाच्याकडे सगळे पंचनामे तयार आहेत, प्रशासनाकडे याद्या तयार आहेत, पैसेच जर सरकार देत नसेल तर हा अत्यंत अन्यायकारक भाग आहे. आणि त्याच्यामुळे खावटीचे आलेले नाही, शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत दिलेली आहे. 50,000 हेक्टरी देण्याची जी महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीने मागणी केली होती त्यालाही काही कुठेही सरकारने केलेलं नाही. कोविडच्या काळामध्ये देखील एक पैसाही बारा बलुतेदारांना मदत करावी म्हणून द्यायची आम्ही भूमिका घेतली होती, पण सरकारने या जिल्ह्यामध्ये पण असा कुठलाही काही काम केलेलं नाही. आणि त्याच्यामुळे दडपशाहीने आपण लोकांचा आवाज बंद करू शकणार नाही. पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी प्रचंड आक्रमकपणे हे जे जनतेचे विषय, मग भ्रष्ट अधिकारी असतील नगरपालिकांमध्ये, नगरपंचायतमध्ये, निर्णय ठिकाणी, काही ठिकाणी तर सीओच बसवलेले नाहीयेत.
म्हणजे यांना लोकशाही पद्धतीने एक योग्य सक्षमपणे स्थानिक स्वराज्य संस्था चालवायचीच नाहीये. तीन तीन ठिकाणी त्या ठिकाणी सीओची अपॉइंटमेंट झालेलं नाहीये पालघर जिल्ह्यामधल्या नगरपंचायतीमध्ये. ही अत्यंत दुरावस्था आहे आणि भ्रष्ट कारभाराच्या विरुद्ध कुठलीही काही कारवाई होत नाही. आणि म्हणून हा एक खरं म्हणजे मोर्चा होता. जनतेचा आक्रोश जो आहे तो या मोर्चाच्या माध्यमातून सांगायचा होता. परंतु आम्ही त्यांना या काळामध्ये मुदत दिलेली आहे, ज्याच्यावर आपण जे काही कारवाई करायची ती करावा. आणि विधिमंडळामध्ये देखील आम्ही हे जे गंभीर विषय आहे ते देखील आम्ही सगळेजण त्या ठिकाणी उचलणार आहोत. वरच्या सभागृहामध्ये आमदार निरंजन डावखरे पण या ठिकाणी या मोर्चामध्ये आहे. त्याच्यामुळे या पद्धतीने हा कारभार जो आहे तो योग्य पद्धतीने चाललेला नाही, अन्यायकारक आहे. त्याच्याविरुद्ध पुढच्या काळामध्ये देखील भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय.